जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. चित्ता नाही आस, चित्ती नाही आस, त्याचा पांडुरंग दास. असे भक्तांचिये घरी, काम न सांगता करी. अनाथाचा बंधू, असे अंगी हा सबंधू. तुका म्हणे भावे, दिवा सत्ता राबवावे. पांडुरंग त्याची सेवा करतो ज्याच्या चित्तातील समूळ आशा गेली आहे. भक्तांच्या घरी राहून तो त्यांची न सांगता कामे करतो. अनाथ जीवांचा सहाय्यकारी असा त्याचा संबंध येतो. तुकाराम महाराज म्हणतात, देवास आपलेसे करून घेण्यासाठी भावबळ लागते. जय जय राम कृष्ण हरी.